नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा ते दाखवणार आहे. आता हे माझं ओल्ड चॅनल आहे बघा, त्यावरती बघू शकता तुम्ही 4157 सबस्क्रायबर पूर्ण आहेत. व्हिडिओ कसा अपलोड करायचा ते बघूयात. हे यूट्यूब चॅनल आपण ओपन केलेलं आहे. आता इथे बघा प्लसचं जे चिन्ह दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये जे फोटो किंवा व्हिडिओ असतील, तुम्ही कुठलाही एक व्हिडिओ घेऊ शकता किंवा फोटो घेऊ शकता. तर उदाहरणार्थ मी एक इथे फोटो घेते बघा. नवीन ट्रेंडिंग साडी आहे बघा, इथे डन करायचं आहे. आणि तुम्हाला जर आणखी त्यामध्ये शॉर्ट किंवा मग व्हिडिओ किंवा फोटो ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ मी हा एक फोटो ॲड करणार आहे बघा. आता इथे जे सेकंद दिलेले आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. ओके, असे तुम्ही कमी आधी करू शकता आणि इथे डन करायचं आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे फोटो तुम्ही ॲड करू शकता. आता इकडे दिलेलं आहे ॲड साऊंड, इथे साऊंड ॲड करायचं आहे. तुम्ही इथे तुम्हाला जे सॉन्ग हवं असेल, जर हे प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सॉन्ग नको हवे असेल तर तुम्ही इथे सर्च करू शकता जे पाहिजे ते. ओके, पण मी इथे हेच घेणार आहे.
एक नंबर तुझी कंबर.
ओके, इथे क्लिक करायचं आहे. केल्यानंतर हे प्रोसेस होते आणि ह्या क्लिक करायचं आहे. आता इथे टेक्स्ट टाईप करायचं आहे बघा. तुम्हाला जे काही तिथे लिहायचं असेल ते फोटोवरती किंवा व्हिडिओवरती तर तुम्हाला तिथे टाईप करायचं आहे. आता मी इकडे लिहिणार आहे booking number, booking number 9730319431, 9730319431. इथे डन करायचं आहे. आणि इथे तुम्ही इकडे घेऊ शकता, खाली घेऊ शकता, कुठेही तुम्हाला जिकडे हवे असेल तिकडे तुम्ही ते घेऊ शकता. त्याची साईज कमी जास्त करू शकता बघा, साईज कमी करू शकता किंवा जास्त करू शकता, तुम्हाला हवी असेल तशी ठेवू शकता. आणि इकडे कलर पण चेंज करू शकता. एडिट कलर बघा, ऑरेंज, लाईट पिंक, पिंक किंवा मग इकडे तुम्हाला फक्त नाव ठेवायचं असेल तर नाव ठेवू शकता, जसं हवं असेल तसं तुम्ही चेंज करू शकता. ओके, आणि इकडे डन करायचं आहे. कलर जर चेंज करायचं असेल तर कलर पण चेंज करू शकता, Pink colour, yellow colour, white colour. मी व्हाईटच ठेवते. नेक्स्ट करायचं आहे.
इथे करायचं आहे select no it's not made for kids, म्हणजे हे मुलांसाठी नाही बनवलेलं. आणि इथे पब्लिश करायचं आहे आणि इथे तुम्हाला टायटल टाकायचं आहे समृद्धी कलेक्शन. तुमच्या ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही लिहायचं असेल ते तुम्ही टायटल टाकू शकता. ओके, हॅशटॅग लावायचा आहे, हॅशटॅग साडी, हॅशटॅग. आता माझं चॅनल अगोदरचं आहे त्यामुळे मी हॅशटॅग सेट करून ठेवलेलं आहे. तुमच्या व्हिडिओशी रिलेटेड जे हॅशटॅग आहेत ते तुम्हाला इथे सेट करायचे आहेत बघा. आणि इमोजी सेट करायचा आहे आणि हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता बघा चॅनलवरती. हे माझं ओल्ड चॅनल आहे त्यामुळे हे अशी व्हिडिओ बरेचसे मी अपलोड करून ठेवलेले आहे बघा. आणि बऱ्यापैकी या चॅनलवरती सबस्क्रायबर आहेत बघा, 4157 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. एक वर्षापूर्वीचं माझं हे चॅनल आहे बघा, एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे या चॅनलला. आणि आत्ता जो व्हिडिओ अपलोड करते ते माझं न्यू चॅनल आहे. तर अधिक माहितीसाठी व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करायचा आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. Thank you.